अरे भाऊ, विषय काय माहितीये का? इथून तिथपर्यंत सगळं मंदिरच आहे. ते शूज घालून फिरतोय ना, दोनदा सांगितलं बरं का आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण चाललो आहोत आपल्या इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायला त्या ठिकाणी जिथं घडली आहे अनेक थोर योद्ध्यांची आणि राजवटींची महत्त्वपूर्ण पानं. इथे तुम्हाला मिळेल प्रत्येक ऐतिहासिक स्थळाची माहिती, त्यामागची गोष्ट आणि काही अज्ञात तथ्यं, तेही मराठीतून अगदी सहज समजेल अशा भाषेत. चला तर मग इतिहासाची सफर सुरू करूया. Lohagad किल्ला हा सह्याद्री पर्वत रांगेत वसलेला समृद्ध ऐतिहासिक वारसा असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. Lohagad किल्ला पुणे शहरापासून सुमारे बावन्न किलोमीटर अंतरावर वसलेल्या या भव्य किल्ल्याला स्वराज्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. Lohagad किल्ल्यावरील बांधकाम हे विविध कालखंडातील स्थापत्य शैलीने मिश्रित असल्याचे बघायला मिळते.
हे आजकालच्या मुलांना संस्कार कमी, ऐतिहासिक स्थळी पवित्र स्थळी काय करायचं त्याचं भानच नाही.
हा बरोबर आहे.
आता मी पण या क्षेत्रातून रिटायरमेंटच म्हणायचं गडावून पडल्यामुळं. पण मी वरती गणेश दरवाजामध्ये झोपेमध्ये पडलो होतो.
कुठून पडले होते तुम्ही?
तुमचं मी बघितलं होतं युट्यूबला.
मग मी ती गायडिंगच करतो, मी यातून येत आहे.
युट्यूबला बघितलं होतं मी व्हिडिओमध्ये.
आणि इथे कसं आहे, लोकांना संस्कार नाही, घरातून कॉलेज का निघायचं, गडा येऊन कॉलेज शिकायचं.
हम्म. हा बरोबर आहे.
मी भरपूर असे मॅटर केलेले, म्हणून एक गव्हर्नमेंट शासनाने हे बंधन आणलेले आहे.
बरं, गड कसा गड गड कशासाठी यूज झाला?
गड, गडाचा वापर महाराजांनी ज्या वेळेला सुरतचं सोनं लुटलं, सेफ्टी जागा म्हणून नेताजी पालकरनी सोनं ठेवायला ह्या गडाला चॉईस केलं.
हम्म, हम्म.
गडाचं स्ट्रक्चर कसं आहे, विंचवाच्या आकारामध्ये, बरोबर. जिथे सुरतचं सोनं ठेवलं ते विंचवाचं तोंड, तोंड एवढं मोठं आहे की त्यात हजारो लोक रेस्ट करतील. सोनं ठेवायला चार ते पाच रूम, आतमध्ये भुयारी मार्ग.
हा बरोबर.
सगळ्यात अगोदर लोमेश ऋषींची ती तपचार्याची गुफा. म्हणून महाराजांनी काय केलं, सोनं ठेवलं, लक्ष्मी ठेवली, म्हणून विंचवाच्या तोंडाला लक्ष्मी केव्ज असं नेमप्लेट दिलं, म्हणजे लक्ष्मी कोटी असं नाव दिलं. हे गडाचं मेन वैशिष्ट्य.
हम्म, लक्ष्मी फोटे.
पुढं जायचं विंचवाच्या पोटामध्ये, पोटामध्ये पेशवेकालीन पाना नाना फडणीसांनी बांधलेले ट्रँगलमध्ये तलाव, अष्टकोनी सोळा कोनी असे दहा बारा तलाव, महादेवाचं मंदिर, हनुमानजीचं मंदिर, पिराचं मंदिर म्हणजे दर्गा, आणि दुसरे अवशेष असे घोड्यांचं अस्तबल, घोड्यांच्या पागा, बरोबर. हे हा झाला विंचवाच्या पोटाचा अवशेष. मग पुढं जायचं विंचवाच्या शेपटावर. शेपटाचा वापर महाराजांनी कशाला केला? जो कोण कैदी कर्मचारी चुकीचं काम करेल, डोळ्यावर पट्टी मारून धक्का मारून त्याला फेकून द्यायचं, म्हणजे त्यावेळचा कडेलोट.
हम्म.
त्या गडाच्या भोवती चार गड आहेत, विसापूर, तुंग, तिकोना आणि कोराईगड. याच्या सेंटरला Lohagad, चारी गडापेक्षा हायटेड. त्यावेळेला तुम्हाला आजूबाजूच्या गडावर संदेश, मॅसेज, सिग्नल द्यायला तुमच्याकडे फोन होते का? नव्हते. म्हणून महाराजांनी निगराणी कक्ष, टेहळणी रूम म्हणून या गडाला चॉईस केलं होतं. कशावरून इशारे द्यायचे, संदेश मॅसेज कशावरून पाठवायचे? मशालीवर. आता रेल्वेला कसा सिग्नल दिला जातो, असं काठीला गवत जाळायचं, त्याच्यावर सिग्नल द्यायचे, म्हणजे मशालीवर.
हम्म, हम्म. अच्छा. हा, बरोबर.
आता या गडाला पाच दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, चोर दरवाजा, महादरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजावर ऑलिम्पिकमध्ये मशाली कशी दाखवलेली आहे, तसे दोन मशाली दाखवलेले आहेत.
हम्म, हम्म.
त्या मशालीवर इशारे द्यायचे, नीट निगराणी करत जायचं, तर त्याचा फायदा गड फिरून.
हा, मग बरोबर आहे.
नाही तर काय, आला lake point, view point, selfie काढला, गेला. मी खाली विचारलं, अहो काका त्या गडावर काहीच नाही. मग मी सांगायचं चालू केलं का गप्प उभं राहिला.
हे, बघितण्यास बघण्यासारखं भरपूर आहे गडावर.
एक नंबर
मग एक नंबर.
विंचूकडा चालू आहे का आता?
विंचूगडा चालू.
चालू आहे ना?
हा,
आणि ते पावसाळ्यात बंद करतात ना ते पुढे.
म्हणजे काय ती रिस्की डिसो बाग आहे, पनिशमेंट द्यायचीच जागा आहे ती.
हा, ते बरोबर आहे. हा.
हा आहे गणेश दरवाजा. लोहगडाच्या या गणेश दरवाजाच्या उजव्या व डाव्या अशा दोन्ही बुरुजांच्या खाली नरबळी देण्यात आला होता. या बदल्यात साबळे कुटुंबाला पाटीलकी देण्यात आली होती. गणेश दरवाजाच्या आतील बाजूस शिलालेख आहे. तर दरवाजावरील गणपतीच्या मूर्तीवरून दरवाजाला गणेश दरवाजा असे नाव देण्यात आले आहे. हा गडाचा पहिला दरवाजा आहे.
हा आहे नारायण दरवाजा. नारायण दरवाजात एक भुयार आहे. त्या भुयाराच्या आत पूर्वी धान्य साठवले जायचे. नारायण दरवाजा हा एक हजार सातशे एकोणनव्वद साली नाना फडणवीस यांनी बांधलेला दरवाजा आहे.
जय.
हा आहे हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजा हा गडावरील सर्वात प्राचीन दरवाजा आहे. मजबूत दगडांनी बांधलेला हा भक्कम दरवाजा आहे. हा दरवाजा देखील किल्ल्यामध्ये थेट प्रवेश करण्यासाठी वापरण्यात येत असे. या दरवाजाचे देखील जीर्णोद्धार कार्य नाना फडणवीस यांनी इसवी सन एक हजार सातशे एकोणनव्वद मध्ये करून घेतले होते असे सांगण्यात येते. महादरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरली आहे. ह्या दरवाजांचे काम नाना फडणीसांनी एक नोव्हेंबर एक हजार सातशे नव्वद ते अकरा जून एक हजार सातशे चौऱ्याण्णव या कालावधीत केले. महादरवाजातून आत शिरताच एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी सदर व लोहारखान्याचे भग्न अवशेष आढळतात. याच दर्ग्याच्या बाहेर बांधकामाचा चुना बनविण्याची घाणी आहे. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे.
दर्ग्याच्या पुढे थोडे उजवीकडे गेल्यास थोडा उंचवट्याचा भाग आहे. तेथे एक जुने शिवमंदिर आहे, जेथून संपूर्ण परिसराचे विहंगम दृश्य दिसते. शिवमंदिराच्या सभोवती दाट झाडी आहे, जी त्या जागेला अजूनच पवित्र आणि शांत बनवते. तेथे गेल्यावर भक्त मंडळी काही वेळ ध्यान करत बसतात, कारण तिथले वातावरण खूपच प्रसन्न असते. शिवमंदिरात दर सोमवारी स्थानिक लोक पूजाअर्चा करतात आणि कधी कधी विशेष महादेव भक्त मंडळी कीर्तनही आयोजित करतात. Lohagad किल्ल्यावर फिरताना या मंदिराला भेट देणे एक आध्यात्मिक अनुभव देऊन जाते.
अरे भाऊ, विषय काय माहितीये का? इथून तिथपर्यंत सगळं मंदिरच आहे. ते शूज घालून फिरतोय ना, दोनदा सांगितलं बरं का आता.
मंदिराच्या मागच्या बाजूला असलेला जुना पाण्याचा टाका हा Lohagad किल्ल्याच्या ऐतिहासिक रचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा टाका बहुधा पेशवे किंवा आदिलशाही काळात बांधला गेला असावा. किल्ल्यावर राहणाऱ्या मावळ्यांच्या पिण्याच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी अशा प्रकारचे टाके बांधले जात. हे टाके पावसाळ्यात पाण्याने भरून जात असे आणि उरलेल्या काळातही पाण्याचा साठा टिकवून ठेवण्यासाठी त्यात विशेष दगडी रचना वापरलेली आहे. सोळा कोणी तलाव हा Lohagad किल्ल्यावरील एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा जलस्रोत आहे. याच्या नावातच सोळा आणि कोणी हे दोन शब्द आहेत, जे त्याच्या रचनेबाबत संकेत देतात. घोड्याची पागा ही Lohagad किल्ल्यावर असलेली एक ऐतिहासिक रचना आहे, जी मुख्यतः घोड्यांच्या देखभालीसाठी आणि थांबण्यासाठी वापरली जात असे. पागा म्हणजे घोड्यांना ठेवण्याची जागा किंवा घोड्यांचे तबेल्यासारखे एक बंदिस्त अंगण. मराठा काळात किल्ल्यांवर सैन्यातील घोडदळ खूप महत्त्वाचे होते, म्हणूनच त्यांच्या विश्रांतीसाठी व निगा राखण्यासाठी ही व्यवस्था असे. थोडं उजवीकडे चालत गेल्यास लक्ष्मी कोठी लागते. लक्ष्मी कोट हा Lohagad किल्ल्याचा एक महत्त्वाचा आणि संरक्षणात्मक भाग आहे. याला किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वारानंतरचं महत्त्वाचं बुरुज किंवा कोट म्हणता येईल. तर मित्रांनो, आम्ही Lohagad च्या टोकाला आलो आहोत आणि बघा, समोर दिसतोय तो विंचू काटा.
विंचू काटा ही रचना एखाद्या विंचवाच्या शेपटासारखी दिसते, म्हणूनच याला विंचू काटा म्हणतात. हा किल्ल्याचा एक नैसर्गिक टोक आहे जो पुढे लांबसर आणि वळणावळणाचा गेलेला आहे, अगदी विंचवाच्या शेपटीसारखा. विंचू काट्याची वाट ही अरुंद असून एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला उतार असल्यामुळे चालताना विशेष सावधगिरी बाळगावी लागते. पावसाळ्यात येथे धुके, वाऱ्याचा जोर आणि ओलसर जमीन यामुळे वाट अधिक साहसी व थरारक होते. या जागेवरून परिसरातील डोंगररांगा, हिरवीगार शेती आणि खालची खोरे यांचे अप्रतिम दृश्य दिसते. विंचू काटा ट्रेकर्ससाठी आव्हानात्मक असूनही अतिशय लोकप्रिय आहे, कारण येथे पोहोचल्यावर मिळणारा अनुभव निसर्गाच्या अगदी जवळचा वाटतो. हा भाग मुख्य किल्ल्याच्या संरक्षक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा होता, कारण इथून शत्रूच्या हालचालीवर नजर ठेवता येत असे. आजही विंचू काट्यावर अनेक पर्यटक, छायाचित्रकार आणि निसर्गप्रेमी भेट देतात आणि या अद्वितीय रचनेचा अनुभव घेतात. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.